NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहरामध्ये अद्यापर्यंत अनेक खासदार आमदार झाले, परंतु त्यांनी कधीही पुढाकार घेतला नाही तो म्हणजे अहमदनगर शहराला मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी. परंतु माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी अहमदनगर शहरात मेडिकल कॉलेज व्हावं अशी मागणी खासदार निलेश लंके यांच्याकडे केली आणि त्या मागणीला लगेच खासदार निलेश लंके यांनी पुढाकार घेत दिल्ली येथे भगवान फुलसौंदर यांच्यासोबत आरोग्य मंत्रालयाशी अधिवेशन काळात संपर्क साधून अहमदनगर शहरात मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी पत्रव्यवहार केला व अहमदनगर शहरात माझ्या कार्यकाळात मेडिकल कॉलेज होईल असं आश्वासन देखील खासदार निलेश लंके यांनी दिलं.
मी काल आपले शुक्रवारी आम्ही पत्र दिलं मेडिकल कॉलेजच्या संदर्भात, पण प्रत्यक्षरित्या मंत्री महोदयांशी आमची भेट नाही झाली. आम्ही बरोबर होतो पत्र देण्यासाठी, पण मंत्री महोदयांची भेट झाल्यानंतर त्याबाबत सविस्तर आम्ही मांडणी करणार आहे. पण माझा एक अजेंडा आहे, कारण नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज झाले आणि आपल्या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज नाही. ते मेडिकल कॉलेज निश्चित निश्चित नाही, 100% आम्ही मंजूर करणार म्हणजे करणार.
दिवस अतिशय भाग्याचा आहे. उद्धव साहेबांच्या वाढदिवशी आज आपल्या दक्षिणेतले खासदार निलेशजी लंके यांनी एक मोठी घोषणा केली की या नगर शहरात मेडिकल कॉलेज व्हावं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल कॉलेज व्हावं आणि ते मेडिकल कॉलेज झाले तर सर्व रोगांचे सुपर स्पेशलिस्ट नगरमध्ये येतील, वैद्यकीय रुग्णांना सोयीसुविधा फुकट मिळतील आणि ही घोषणा अतिशय नगरकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. मी या घोषणेचं खूप स्वागत करतो आणि नगरकरांनी त्याचा पाठपुरावा करावा, लंके साहेबांनी पाठपुरावा करावा आणि लंके साहेबांचा पाठपुरावा करण्यासाठी नगरकरांनी त्यांच्या मागं उभं राहावं अशी विनंती करतो.